नमस्कार मित्रांनो, मी राजेश, शेतकरी वेल्डर. हे बघा, आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही चालले शेताला चारा घेण्यासाठी. हे बघा, एक आमचे काकाचा मुलगा बघा कसा बसलाय ट्रॉलीमध्ये मजा घेताना. हे बघा, हे दुसरं आहे, अर्ध्या रस्त्यातून दुसरं. हे बघा काय बोलते त्यांनी, थांबा म्हणतो मी उतरणार आहे. तर मित्रांनो, आपण पोहोचलोय शेतात. हे बघा, चारा काढण्यात आला. बघा ट्रॉलीत टाकताना. हे बघा दुसरा. ह्या ट्रॉलीची कॅपॅसिटी पाच सहा क्विंटलपर्यंत ओढण्याची आहे. या, या, या मोटरसायकलचं नाव बसंती म्हणून ठेवले लोकांनी. कशी आहे मग बसंती ट्रॅक्टर? कसा वाटला मित्रांनो शेतकरी वेल्डरचा जुगाड? जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा किती भारी नेते बघ, जस जसं काय खाली मोटरसायकल चालली आहे तशी, काहीच फरक पडत नाही कसं चालले आपण. हे बघा, थोडं स्पीड वाढवलं आहे मी, व्हिडिओ जास्त लांब होत होता. हे बघा कसं व्हिडिओ बनवलं आहे. आमचा जरा कॅमेरामॅन बरोबर नाही नसल्यामुळे हे असे व्हिडिओ झाले. बघा रस्ता लई खराब आहे इथून, बघा किती त्रास होते ट्रॉली. आणि आजपर्यंत आम्ही लई चारा नेले पण आजपर्यंत पलटी झालेली नाही आहे. हे बघा हे कसं चालले घेऊन. हे इथून बघा किती भारी वाटायला लागले. हे
ओम नमः शिवाय.
हे बघा आता कसं होते, थोडंफार वजन पडते, झटका बसते, तरी काही अडचण नाही, आरामशीर घेऊन जाते गाडी. गाडीवर पण लोड पडत नाही काही नाही. हे बघा रस्ता किती खराब आहे, त्याच्यातून किती आरामाने चालली आहे बघा. हे गिट्टी वगैरे आहे रोडच्या कडाला, रस्ता खराब आहे तिथे. हे बघा आम्ही जाताना एक मोटरसायकल आम्हाला भेटला होता चारा घेऊन मागे, बघा आम्हाला. आणि आमचे आता बघा ट्रॅक्टर त्याला सोडून कुठं जातोय, किती स्पीड असेल याला, तेवढ्या स्पीडमध्ये पण काही नाही होत त्याला. कसा वाटला मग मित्रांनो आमचा जुगाड? नक्की शेअर, कमेंट आणि लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. एक शेतकरी वेल्डरचा जुगाड. हे बघा आम्ही आता झालो. हे बघा मोटरसायकल आणि साईड देऊन झाली. हे बघा गावातली लोक किती भारी टुकूर टुकूर बघतात. मग कसा वाटला जुगाड आमचा?